श्रमिक रामदास कोऑपरेटिव्ह सोसायटी संस्थेचे कणखर खंबीर नेतृत्व संस्थापक अध्यक्ष रामदास शेठ डोके यांच्या 74व्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन वाशी येथे करण्यात आले होते. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा शारदा डोके, माजी नगरसेवक राजू शिंदे, उपाध्यक्ष के. आर. चौधरी, सचिव शंकर पाटील, सहखजिनदार डॉक्टर भीमराव लंगे, संचालक स्वप्नील गवळी, शिल्पा चौधरी, खजिनदार शरद कडुसकर, श्रीराम डोके, अलका वाघमारे, तानाजी शिंदे, राजेंद्र कर्णे, विशेष वसुली अधिकारी रामचंद्र विठ्ठल वाघमारे, शाखा व्यवस्थापक महेश अर्जुन डोके, सरला चौधरी, गुलाबराव लोखंडे, प्रल्हाद सोनवणे, समता परिषद अध्यक्ष किरण जोडगे, राष्ट्रवादी सचिव बाळासाहेब बोरकर तसेच रामदास श्रमिक संस्थेचे सभासद आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी रामदास शेठ डोके यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना निरोगी आयुष्य लाभो, शतायुषी हो अशा शुभेच्छा देत केक कापत मोठ्या जल्लोषात अभिष्टचिंतन सोहळा साजरा केला. श्रमिक रामदास सोसायटीचे संस्थापक रामदास डोके यांचा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.